आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची धडाडी, दूरदर्शीपणा आणि आपल्या परिसरातील विकासासाठी त्यांनी केलेलं नियोजन यामुळे पुढील काही वर्षात ठाणे परिसर हा विकास कामातील पथदर्शक परिसर होणार हे नक्की. महत्त्वाची गोष्ट काय, तर आपल्या ठाणे आणि ठाणे परिसरात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे 34 पायाभूत सुविधा प्रकल्प साकारत असून ते ठाण्याला मुंबई महानगर प्रदेशातील म्हणजेच MMRAचे पुढील केंद्र बनवू शकतात याची सर्वांना खात्री पडली. आता नजर टाकूयात हे प्रकल्प नेमके कोणते आहेत. नवीन मेट्रो मार्गिका, बुलेट ट्रेन, एक्सप्रेसवे, उड्डाणपूल आणि बोगद्यांपासून ठाणे शहर आणि त्याच्या शेजारील परिसरात येत्या दशकात अंदाजे 3.96 लाख कोटी रुपयांच्या 34 पायाभूत सुविधा प्रकल्पांचा लाभ होणार आहे. आलं का लक्षात? म्हणजे साधारण 4 लाख कोटी एवढी प्रचंड रक्कम आहे. त्या प्रमाणात विकास होणार आहे याची खात्री आता सर्वांनाच पटली. मित्रांनो, हे किती मोठं काम आहे. या MMRAचे क्षेत्रफळ सुमारे 6328 चौरस किलोमीटर असून त्यापैकी ठाणे जिल्हा 4214 चौरस किलोमीटर व्यापतो, तर ठाणे महानगरपालिका क्षेत्र 147 चौरस किलोमीटरमध्ये पसरलेलं आहे. हे मुद्दाम नमूद करावेसे वाटते. थोडी पार्श्वभूमी पाहूयात. हे 34 प्रकल्प मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी गेल्या दशकात ठाणे आणि त्याच्या आसपासच्या भागात केलेल्या योगदानाचं प्रतीक आहेत हे लक्षात घ्या. शिवसेना प्रमुख एकनाथजी शिंदे यांनी 2004 ते 2009 पर्यंत ठाणे विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. त्यानंतर कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व ते करत आहेत. ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघापैकी कोपरी पाचपाखाडी हा एक आहे. हे महत्त्वाचं असून हे ठाणेकरांना नक्की माहीत असणार. गेल्या काही वर्षात केवळ एकनाथजी शिंदेच नव्हे तर ठाणे परिसरातील इतर निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी विविध मागण्या आणि प्रकल्पांचे प्रस्ताव सादर केले आहेत असे एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अगदी आवर्जून सांगितले. इतर लोकप्रतिनिधींचं पण कौतुकच आहे. आणखी थोडी माहिती घेऊया. हे 34 प्रकल्प ठाण्यातून सुरू होत आहेत किंवा ठाण्यातून जातात आणि त्यातील काही प्रकल्प ठाण्यातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी योगदान देतील. 2014मध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना शिवसेना भाजपा आघाडी सरकारच्या काळात एकनाथजी शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाचं नेतृत्व केलं. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यासारख्या उपक्रमांचा समावेश त्यांच्या कार्यक्षेत्रात होता. नोव्हेंबर 2019मध्ये महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेनंतरही एकनाथजी शिंदे सार्वजनिक बांधकाम मंत्री राहिले आणि त्यांना नगरविकास मंत्रालयाची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली. जून 2022मध्ये सत्तेवर आलेल्या महायुती सरकारचे मुख्यमंत्री झाल्यानंतरही त्यांनी दोन्ही मंत्रालये राखली आणि ही महत्त्वाकांक्षी पावले पुढे टाकली. ही झाली थोडीशी पार्श्वभूमी किंवा आपल्या सर्वांच्या माहितीसाठी. उद्योग म्हटलं की पायाभूत सुविधा अतिशय महत्त्वाच्या आहेत. या परिसरातील पायाभूत सुविधांच्या विकासामुळे सहाय्यक उद्योगांना चालना मिळते, व्यवसायाच्या संधी वाढतात, रोजगार निर्मिती होते, रिअल इस्टेटमध्ये वृद्धी होते, मालमत्तांच्या किमती वाढतात. या सर्वांमुळे स्थानिक GDP देखील 15 ते 18 टक्क्यांनी वाढेल अशी अपेक्षा आहे. हा परिसर प्रचंड विकसित होणार आहे, रोजगार निर्मिती होणार आहे.
लक्षात घ्या, पुणे, नागपूर, हैदराबाद, गुरुग्राम आणि नोएडा या इतर प्रमुख शहरांमध्येही अशाच प्रकारे गुंतवणूक होत आहे. ठाणे शहरासोबतच शेजारील कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुंब्रा आणि कळवा या ठिकाणी प्रकल्पांची अंमलबजावणी होणार आहे. त्याची देखरेख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे करत आहेत, हे मुद्दाम सांगावंसं वाटतं. मंडळी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या विकासासंदर्भातील दृष्टिकोन आपण अनुभवला. केवळ ठाण्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा त्यांनी गेल्या 2.5 वर्षात केलेला विकास आपल्या सर्वांसमोर आहे. त्यांची दूरदृष्टी, परिपक्व नियोजन आणि कुशलता पूर्ण अंमलबजावणी सगळ्यांनी अनुभवलेली आहे. महाराष्ट्रातील जनता एकनाथजी शिंदे यांच्या कामकाजावर खुश असून त्यांच्या पाठीशी ठाम आहे हे निश्चित. तर हा होता ठाणे परिसराचा थक्क करणारा विकास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे झालेला. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र वार्ता न्यूज, ठाणे.